नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती खोरीफाटा टोमॅटो मार्केट आजचे टोमॅटो बाजारभाव. तर मित्रांनो, मार्केट वेळ सकाळी सात वाजता असते. वार रविवार, दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चाला, जेणेकरून दुसरे शेतकरी बांधवांना खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभाव बघायला मिळेल. प्रति जाळी टोमॅटो बाजारभाव. तर मित्रांनो, वीस किलो कॅरेटचा बाजारभाव असतो. तर खोरीफाटा टोमॅटो मार्केट आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक एकतीस हजार एकशे त्रेचाळीस कॅरेटची आवक होती. तर चला बघू बदला टोमॅटो कॅरेट भाव पन्नास रुपये कॅरेट. तसेच गोल्टी टोमॅटो कॅरेट भाव सत्तर ते शंभर रुपये कॅरेट. शाहू गोल्टी एकशे पन्नास रुपये कॅरेटपर्यंत शाहू गोल्टी. तर मित्रांनो, आता चांगला टोमॅटो कॅरेट भाव बघू. कमीत कमी दोनशे पन्नास रुपयापासून ते तीनशे पन्नास रुपये कॅरेटपर्यंत हलके मीडियम मालाचे बाजारभाव होते. दोनशे पन्नास रुपयापासून ते तीनशे पन्नास रुपये कॅरेटपर्यंत कमीत कमी. तसेच मित्रांनो, आजची सरासरी लेवल चारशे रुपयापासून ते चारशे साठ रुपयापर्यंत खोरीफाटा टोमॅटो मार्केटची सरासरी लेवल होती. तर मित्रांनो, आजची सरासरी लेवल चारशे साठ रुपयाच्या आतच होती, चारशे रुपयापासून ते चारशे साठ रुपयेपर्यंत. तसेच जास्तीत जास्त बाजारभाव पाचशे रुपयापासून ते सहाशे पन्नास रुपये कॅरेटपर्यंत जास्तीत जास्त बाजारभाव. जे चांगले चांगले माल व्ही आय पी चांगले क्वालिटी मालाचे बाजारभाव पाचशे रुपयापासून ते सहाशे पन्नास रुपये कॅरेटपर्यंत जास्तीत जास्त बाजारभाव होता. तसेच शाहू टोमॅटो सातशे अकरा रुपये कॅरेटपर्यंत शाहू टोमॅटोचे बाजारभाव होते. तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.